नमस्ते महाराष्ट्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. कोकण किनारपट्टीपासून विदर्भापर्यंत पावसाचा जोर कमी झालाय. पावसानं उघडीप दिल्यामुळे तापमानात वाढ झाली आणि हवेतील बाष्पाचं प्रमाण सुद्धा कमी झाल्यामुळे कोकण किनारपट्टीपासून विदर्भापर्यंत पावसानं उघडीप घेतली आहे. कमाल तापमान सरासरी तीन ते चार अंशांनी वाढून पस्तीस ते चाळीस अंश सेल्सिअसवर गेलंय. पावसाचा जोर येत्या वीस तारखेनंतर वाढण्याची शक्यता आहे. एकोणीस ते वीस जून नंतर मान्सूनसाठी अनुकूल वातावरण निर्माण होणार असून त्यानंतर एकवीस जूनपासून महाराष्ट्रात जोरदार मान्सून बरसेल अशी देखील शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. जळगाव, अमरावती आणि चंद्रपुरात सोमवारी दहा जूनला दाखल झालेला मोसमी पाऊस तिथेच रेंगाळलाय. महाराष्ट्रात एक जून ते पंधरा जून या काळामध्ये सरासरी शहात्तर पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस पडतो. प्रत्यक्षात एक्क्याण्णव पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस पडलाय आणि राज्यात सरासरीपेक्षा वीस टक्के अधिक पाऊस पडलाय. भुसावळ शहराच्या कमाल तापमानामध्ये वाढ झाली आहे. तापमान पुन्हा सरासरी एक अंशांनी वाढलं असून ते चाळीस डिग्रीवरती जाऊन पोहोचलंय. सोबतच आर्द्रता वाढून उन्हाची तीव्रता वाढली आहे. मृगाच्या पावसावर या विभागातील काही भागामध्ये पेरणी झाली आहे. तसंच बरेच शेतकरी आता आर्द्रा नक्षत्रात दमदार पाऊस होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यात चाळीस टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. आणखी काही पेरण्या येत्या आठ ते दहा दिवसात होण्याची शक्यता असून पावसानं मात्र दडी मारल्यानं शेतकरी वर्गात आता चिंतेचं वातावरण आहे. पावसानं हुलकावणी दिल्यामुळे बळीराजाच्या नजरा आता आभाळाकडे लागल्या आहेत.